घरात भाजीला कितीही असले तरी मी आठवड्यातून ही भाजी एकदा तरी नक्की करते. चला तर मग तुम्हीही बघा की घरात भाजीला किती असताना आठवड्यातून एकदा नक्की करणारी ही भाजी कशी करते, त्यामध्ये कुठले कुठले साहित्य वापरते. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये घरात जे उपलब्ध असेल त्यापासून ही भाजी पटकन तयार होते. चवीलाही इतकी अप्रतिम लागते की तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की ट्राय कराल. त्यामध्ये कुठले कुठले मी साहित्य वापरले आहे ते बघा आणि त्याची रेसिपीही. नमस्कार, मी शीतल. आज तुम्हाला दाखवणार आहे पटकन होणारी भाजी. आता मी तव्यावरती 1 चम्मच मेथीदाणे टाकले आहे. मेथीदाणे पटकन भाजून येते. त्यामध्ये फक्त थोडंसं तेल टाकणार आहे. अगदी 2-3 थेंब मी तेल टाकलं आहे आणि त्या मेथीदाणे भाजून घेते आहे. पटकन मेथीदाणे बाहेर काढायचे, ते लाल होऊ द्यायचे नाही. जर लाल झाले तर त्याला कडवटपणा येतो, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे. आता त्याच तव्यावरती मी अर्धी वाटी खोबरं उभ्या काप करून भाजून घेत आहे. खोबऱ्यातसुद्धा थोडंसं तेल टाकून घेते आणि तव्यावरती ते भाजून घेते. खोबरंसुद्धा आपल्याला खूप भाजायचं नाही आहे, फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, मी जसं दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरंही भाजत आलेलं आहे, आता तेही काढून घ्यायचं आहे. आता त्याच तव्यावरती मी एक मोठा उभा चिरून घेतलेला कांदा आणि एक गड्डी लसूणसुद्धा भाजून घेतलेला आहे. कांदा लसूण भाजून घेतल्यावर आपल्याला सुके खोबरे आणि मेथी पटकन मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरला आधी वाटून घ्यायचे आहे. सुके खोबरे आणि मसाले मिक्सरमध्ये आधी वाटल्यामुळे ते पटकन बारीक होतात आणि त्यामध्ये टाकायचा आपल्याला भाजलेला कांदा आणि लसूण. इथे मी 1 इंच आलंसुद्धा घातलेलं आहे आणि सुके खोबऱ्यासोबतच आपल्याला कांदा लसूण मिक्स करून वाटून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे, खूप बारीक करायची गरज नाही. आता मी गॅसवरती कढई ठेवले तापायला आणि त्याच्यामध्ये तेल टाकत आहे. या भाजीला थोडं तेल जास्त वापरलं जाते, त्यामुळे थोडं मी तेल जास्त वापरलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकली आहे आणि आता टाकते मिक्सरमध्ये वाटून घेतलेला हा मसाला. मसाला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाला आता तेलात छान होऊ देत आहे. पटकन हा मसाला जळून येतो, त्यामुळे इथे मसाला सोडून नाही द्यायचा आहे, आपल्याला असा फिरवत राहायचा आहे. बघा, अशा प्रकारे इथे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले पण ॲड करायचे आहेत. त्याच्यामध्ये मी टाकत आहे हळद. हळद इथे अर्धा चम्मच मी वापरलेली आहे आणि चवीनुसार घालते. त्याच्यामध्ये तिखट, ही भाजी थोडी झणझणीतच छान लागते म्हणून त्यामध्ये मी 1.5 चम्मच तिखट वापरलेला आहे. आता आपण इथे कांदा वापरलेला नाही, फोडणीला आपण कांदा वापरला नाही, कारण आपण भाजणीमध्ये जेव्हा कांदा वापरला होता तो वाटून घेतला असल्यामुळे इथे जर परत कांदा वापरला तर थोडी गोड लागते, त्यामुळे मी इथे परत कांदा वापरलेला नाही. आता त्यामध्ये घातला आहे 1 चम्मच गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. सगळं मिश्रण परत एकदा मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. मसाला हा पटकन लागून येतो, त्यामुळे त्याला फिरवत राहायचा. आता त्यामध्ये घातलं आहे पाणी.
पाणी इथे सुरुवातीला थोडं जास्त घालायचं आहे, कारण ही भाजी सुरुवातीला जरी पातळ वाटत असली तरी मात्र आपण त्याच्यामध्ये बेसनाचे वड्या टाकणार आहोत, त्यामुळे ते घट्ट होईल. म्हणून इथे थोडं सुरुवातीला पाणी जास्त वापरलं तरी नंतर ते घट्ट होऊन येते. म्हणून मी इथे जवळपास 1 लिटर पाणी वापरलं आहे आणि आता त्याला उकळी काढायची आहे. त्याच्यासाठी आपण आता पीठ तयार करू. आता मी 1 वाटी बेसन घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकत आहे अगदी अर्धा चमच्यालाही कमी थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद, अर्धा चमच इथे घातला आहे लाल तिखट आणि आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अगदी थोडंसं तेल. तेल, तिखट, मीठ आणि हळद बेसन पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मसाला छान मिक्स झाला पाहिजे. आता त्याच्यात अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. बेसनात लगेच पाणी टाकलं तर ते आसट होऊ शकतं आणि चिकटही होते, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकून बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बघा अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. याला अगदी थोडंसं तेल लावून याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी अशा प्रकारे याचा गोळा तयार करून त्याची पोळी लाटून घेत आहे. पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही, अगदी जसे आपण पराठ्याला लाटतो त्याप्रमाणे इथे पोळी लाटून घ्यायची आहे. बघा आता आपल्याला त्याला काप करून घ्यायचे आहे. इथे मी चाकूनी काप करून घेत आहे. जसे आपण शंकरपाळ्याचे काप करतो डायमंड शेपमध्ये तशाच प्रमाणे आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा मी कशा प्रकारे काप केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काप करू शकतात, परंतु ट्रेडिशनली अशाच प्रकारे बेसनवड्याचे काप केले जातात. मी तुम्हाला जसे दाखवत आहे तसे. आता आपल्याला हे तयार झालेले काप रस्सा भाजीमध्ये सोडायचे आहे. रस्स्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी एक एक हे सगळे जे आपण बेसनचे काप केले होते ते सोडून देत आहे आणि त्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशाप्रमाणे सगळे आपल्याला काप त्याच्या रस्स्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. ही भाजी पटकन शिजून येते. सुरुवातीपासून आत्तापर्यंत गॅस मंदच होता. आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता मात्र थोडा इथे आपल्याला गॅस वाढवून घ्यायचा आहे आणि रस्सा भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. ही भाजी पटकन तयार होते. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की तयार करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. बघा ही भाजी आता छान उकळी आलेली आहे आणि शिजतही आलेली आहे. तर तुम्हाला दाखवते की ही भाजी पूर्णपणे तयार झाली आहे ती कशी ओळखायची. तर आपण त्यामध्ये जे वड्या टाकल्या आहे बेसन वड्या, त्यातलीच एक वडी काढून घ्यायची आहे आणि त्याला आपण अशी हाताने तोडून बघायची आहे. बघा जसे व्हिडिओमध्ये दाखवते, जर पटकन ही वडी तोडल्या गेली तर समजून जायचे की ही भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी इथे टाकून घेते आणि ही तयार झाली आहे विदर्भ स्पेशल वऱ्हाडी पद्धतीने बेसन वडा, ज्याला विदर्भात patodi सुद्धा असे म्हणतात.
बघा याचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि ही खूप छान लागते चवीलासुद्धा. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की करून बघा. करायलाही अगदी सोपी आणि खायलाही तितकीच चविष्ट, पटकन तयार होणारी आणि घरात असणाऱ्या कमीत कमी साहित्यात ही भाजी तयार होते. बघा तयार झाली ही पटकन patodi भाजी. आता थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करून घ्या. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.